महाराष्ट्रातील सर्व गटप्रवर्तक महिलांना नम्र आवाहन. महाराष्ट्रातल्या गटप्रवर्तक महिलांची फसवणूक ही सातत्याने सुरू आहे. ज्यावेळेस 1 डिसेंबर 2023 रोजी आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत यांच्याशी चर्चा झाली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आणि त्यांनी असंही सांगितलं की हा माझा शेवटचा शब्द आहे. आणि त्यावेळेस त्यांनी आशांना 7,000 रुपये मानधनवाढ आणि 6,200 रुपये मानधनवाढ ही गटप्रवर्तकांना दिली जाईल असं घोषित केलं. खरं म्हणजे हे जे आरोग्यमंत्री आहे त्यांनी आपला शब्द पाळला नाही. किंबहुना याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये 1,000 रुपयेचा निर्णय झाला, त्यावेळेस हे आरोग्यमंत्री का बोलले नाहीत असा एक प्रश्न आहे. आम्हाला श्री मिलिंद म्हैसकर जे आहेत, सार्वजनिक आरोग्य विभागाचे अपर मुख्य सचिव, त्यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की 10,000 रुपये दरमहा मानधनवाढ गटप्रवर्तकांना देण्याबाबतची सूचना मंत्रिमंडळासमोर ठेवावी. पण प्रत्यक्षात ज्यावेळेला निर्णय बाहेर आला, GR निघाला, तो निर्णय असा आहे की 5,000 रुपये आशांना मानधनवाढ <clears throat> आणि 1,000 रुपये गटप्रवर्तकांना मानधनवाढ. आता खरं म्हणजे हा गटप्रवर्तकांचा महाराष्ट्र शासनाने केलेला अपमान आहे. जगामध्ये असं कुठेही घडत नाही की जे वरच्या श्रेणीचे कर्मचारी आहेत त्यांना कमी मानधन, पगार, वेतन आणि त्यांच्या हाताखाली ज्या काम करतात त्यांना जास्त वेतन, असं कुठंच घडत नाही. हा एक भाग आहे. दुसरं एक आश्चर्य असं सुद्धा आहे भारतामध्ये की अनेक वर्षे गटप्रवर्तक महिलांना भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार फक्त प्रवास भत्ता घेऊन राबवत आहे. भारताच्या इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टमध्ये असं नमूद आहे की प्रवास भत्ता जो दिला जातो तो वेतनाचा भाग असत नाही. मग तुम्ही वेतन काय दिलं? वेतन काही दिलं नाही, न वेतन देता राबवून घेतलं. पहिल्या प्रथमच 2020मध्ये ऑगस्टमध्ये ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस पहिला प्रथम 3,000 रुपये मानधन प्रवास भत्त्यासह देण्याचा निर्णय झाला. त्याच्यानंतर 2-3 वाढी ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये 6,200 रुपये वाढ मिळालेली आहे. ही एक फसवणूक आहे. दुसरी फसवणूक ही आहे की 5 ऑक्टोबर 2020 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणारे जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनाचं सुसूत्रीकरण केलं गेलं आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये झाडू मारणाऱ्या कामगाराला सुद्धा 15,500 रुपये वेतन जाहीर करण्यात आलं. परंतु गटप्रवर्तकांना मात्र त्याच्यामध्ये वेतन त्यांनी जाहीर केलं नाही, धरलं नाही, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या यादीमध्ये घेतलं नाही. तिसरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे निर्लज्जपणे सहज यांच्या ज्या सगळ्या ऑर्डर्स आहेत गटप्रवर्तकांना 2009 सालापासून, 2005 सालापासून, त्या प्रत्येक ऑर्डरमध्ये असं नमूद केलेलं आहे की तुम्ही कंत्राटी आहात, तुमची नेमणूक 11 महिन्यासाठी कंत्राटी पद्धतीने केली जाते, पुनर्नियुक्ती करताना सुद्धा हे केलं जातं. आणि हा जो शब्द आहे की कंत्राटी गटप्रवर्तक आहेत म्हणून, हे प्रत्यक्षामध्ये चर्चा करायला बसल्यानंतर मात्र हे अधिकारी म्हणतात की तुम्ही कंत्राटी नाही. मी म्हटलं त्यांना तुम्ही लिहून दिले तर ते चुकून लिहून दिले, चुकून लिहून देतात काय? काय काय चुकून तुम्ही केलेलं आहे? त्यांच्या 11 महिन्याच्या अपॉइंटमेंट्स ठरवलेल्या आहेत, त्यांची निवड केलेली आहे, त्यांना ऑर्डर दिलेली आहे, त्यांच्या सेवा शर्ती सगळ्या कंत्राटी पद्धतीने ठरवलेल्या आहेत. फक्त कंत्राटी शब्द हा आलेला नाही चुकून, तर सगळी पद्धत कंत्राटी कर्मचाऱ्यांची वापरलेली आहे आणि प्रत्यक्षात मात्र कंत्राटी लाभ द्यायला तयार नाहीत, वेतनवाढ द्यायला तयार नाहीत, बोनस द्यायला तयार नाहीत, <clears throat> increment द्यायला तयार नाहीत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न तयार झालेला आहे की सेवा समायोजन जे सुरू आहे त्याच्यामध्ये त्यांनी गटप्रवर्तकांचा जाणीवपूर्वक समावेश केलेला नाही. याबद्दल आम्ही माहिती अधिकाराखाली माहिती घेतली आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातले ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांची राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची यादी द्या. त्यांनी सगळी यादी दिली, परंतु त्याच्यामध्ये गटप्रवर्तक नाहीत. आणि ही जी सेवा समायोजन करण्याची बाब आहे ती कुठून आलेली आहे? तर चाळीसगावमधल्या डाटा ऑपरेटर्सनी 7/8 <clears throat> Mumbai उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली होती समायोजन करण्यासाठी, शासकीय नोकरीमध्ये नोकरीला द्या, समायोजन म्हणजे त्याचाच अर्थ आहे. आणि त्या केसचा निकाल 20 जून 2022 रोजी मुंबई हायकोर्टने असा दिला की महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या ज्यांची 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांच्या नोकऱ्या कायम करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय करावा आणि तो 23 नोव्हेंबर 2023 पूर्वी करावा असा सुद्धा आदेश आहे. आणि 23 नोव्हेंबर पूर्वी आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं की हायकोर्टच्या निर्णयानुसार आम्ही निर्णय घोषित करतोय आणि तो निर्णय सुद्धा फसवणूक करणार आहे. इतर राज्यांच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरळ आरोग्य खात्यामध्ये सरकारी नोकरी म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र 30% जागा आम्ही भरू आणि 70% जागा ह्या ओपनमधनं भरू असा निर्णय केलेला आहे. तरीसुद्धा आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये 27,000 कंत्राटी कर्मचारी काम करतात आणि 33,000 जागा रिक्त आहेत. म्हणजे अजूनही या सगळ्या 3,900 गटप्रवर्तक जरी त्यांना शासकीय सेवेमध्ये रुजू करायचं म्हटलं तर अशक्य काहीच नाही, शक्य आहे. परंतु हे किती वेळा सांगून सुद्धा ते समजून घ्यायला तयार नाहीत, लिहून दिलेलं तरी मान्य करायला तयार नाहीत, ही स्थिती आहे. आणि मग शेवटी या समायोजनाबद्दलची पहिली मीटिंग कमिटी स्थापन झाली. पहिली मीटिंग 19 जूनला मुंबईमध्ये होती. त्या मीटिंगला आम्ही जाऊन मिलिंद म्हैसकर सर आहेत त्यांना आम्ही भेटलो, त्यांना हे निवेदन दिलं. त्यांनी शांतपणे सगळं निवेदन वाचलं. त्यांचे जे आवर सचिव आहेत श्री कुंडले, त्यांना सांगितलं यांच्याशी तुम्ही चर्चा करा आणि 4 गटप्रवर्तकांनी मी असं मिळून त्यांच्याशी चर्चा केली. तर त्यांना आम्ही हे सगळं सांगितलं. त्यांना सांगितलं तुम्हाला जे काय म्हणायचं ते आम्हाला लेखी द्या. आमचं असं म्हणणं आहे की या समायोजन प्रक्रियेमध्ये गटप्रवर्तकांचा समावेश व्हायला पाहिजे. आणि मुंबई हायकोर्टचा निकाल जर आपण बारकाईने वाचला तर सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या ज्यांची 10 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे त्या सर्वांना कायम करण्याच्या बद्दलचा निर्णय आहे. तसाच तो GR सुद्धा आहे. त्यामुळं त्यांना गटप्रवर्तकांना डावलता येत नाही. गटप्रवर्तकांना डावलणं म्हणजे मुंबई हायकोर्टचा अपमान आहे आणि तो निर्णयाचा सुद्धा अपमान आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही हा प्रश्न लावून धरल्यामुळे की ते निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, आरोग्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, मुख्य सचिवांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या युनियनचं निवेदन मुख्य सचिवांनी डॉक्टर नितीन करीर यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाकडे पाठवून दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये आम्ही या सेवा समायोजनाची मागणी केलेली आहे. तर हे सगळं सुरू आहे. आणि हे सगळं सुरू असताना की महाराष्ट्रामध्ये जी आशा आणि गटप्रवर्तक संघटनांची जी कृती समिती आहे त्या कृती समितीने आणखीन एक कृती समिती काढली आणि ती महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटना असं तिचं नाव दिले. त्याच्यामध्ये फक्त 4 संघटना आहेत. हे 4 संघटनांची मेंबरशिप बघितली, जिल्हे बघितले तर अत्यंत कमजोर आहे कृती समिती. इतकंच नव्हे तर आणखीन 10 संघटना आहेत की ज्या रजिस्टर आहेत, राज्यव्यापी रजिस्टर आहेत, त्यांना यांनी वगळले. आणि दुसऱ्या बाजूला कंत्राटी कर्मचाऱ्यांची युनियन जी आहे कृती समिती आहे त्यामध्ये मात्र सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या युनियन्सना त्यांनी घेतलेलं आहे.
कधी तुम्ही पाठवून दिला तुम्ही पलीकडे असतो.
यांनी मात्र हेकेखोरपणा करून ही 4च संघटनांची कृती समिती तयार केलेली आहे आणि तीही कमजोर आहे.
दिवस घराकडे आलो.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवलेली जी घटना आहे त्याच्या आधारावर ज्या युनियन रजिस्टर आहेत त्या प्रत्येक रजिस्टर युनियनला भारतीय घटनेने अधिकार दिलेला आहे काम करण्याचा.
बघतो पाठवा मला.
हे कोण तिस्मार खान सांगणार आम्हीच करणार म्हणून? आणि यांना काय त्यांची गुणवत्ता आहे, का नाही त्यांचं सरकारने ऐकलं, याच्याबद्दल ते अजिबात विचार करत नाहीत.
आधार नंबर, आधार कार्ड आणि फोटो.
आणि हे सगळं धादांत खोटी माहिती द्यायचं त्यांच्याकडून चालू आहे.
तुम्ही
दुर्दैवाने खरं म्हणजे आश्चर्य वाटतं मला, त्यांची कीव येते की त्यांनी आपल्या निवेदनामध्ये 2 जुलैला जे काही आंदोलन करणार त्याच्यामध्ये गटप्रवर्तकांचं सेवा समायोजन झालं पाहिजे मागणीच टाकलेली नाही.
एक आधार कार्ड, आणि दोन फोटो.
सगळ्यात महत्त्वाची मागणी जी आज आहे महत्त्वाची, त्याचा निर्णय होऊ शकतो, ती मागणीच टाकली नाही. आणि अशा प्रकारे त्यांनी गटप्रवर्तकांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे की कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या 10-12 संघटना आहेत. त्यांचा काही संबंध नाही या कुठल्या बावट्याचा आणि फेडरेशनचा आणि देशव्यापी संघटनेचा, स्वतंत्र संघटना आहे. तसंच ही सुद्धा गटप्रवर्तकांची स्वतंत्र संघटना आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की खऱ्या अर्थाने जर गटप्रवर्तकांच्या प्रश्नावर पूर्णपणे जर लक्ष केंद्रित व्हायचं असेल, सरकारला लक्षात आणायचं असेल, तर गटप्रवर्तक महिला या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांचाच भाग आहे आणि त्या कृती समितीमध्ये त्या असल्या पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. त्याच दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर हे जे सुरू आहे, ज्यामध्ये गटप्रवर्तकांची मागणीच केलेली नाही सेवा समायोजनाची, अशा त्या 2 जुलैच्या मोर्चाला जाऊन उपयोग काय? त्याच्याऐवजी सरळ सरळ आम्ही 8 जुलैला या मागणीसह आझाद मैदानमध्ये धरणे आंदोलन करणार आहोत. त्याचं निवेदन आपल्याला पाठवून दिलेलं आहे. निवेदनामध्ये सगळ्या मागण्या आहेत. जरूर गटप्रवर्तकांनी मागण्यांची तुलना करावी. त्यांचंही निवेदन आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेलं आहे, आपलंही टाकलेलं आहे. या दोन्हीचा विचार करा. आणि हे जे काही सगळं सोंग चालू आहे, नाटक सुरू आहे, सगळं फसवणूक सुरू आहे, त्याच्यापासून तुम्हाला सावध राहण्याशिवाय पर्याय नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेल्या घटनेनुसार प्रत्येक गटप्रवर्तक महिलेला कुठल्या युनियनचं सभासद असणं याचं स्वातंत्र्य आहे. आणि त्याच्यामुळे असं कोणी समजता कामा नाही की आम्ही लई मोठं आहे. काय मोठं आहे तुम्ही? अशा ह्यातल्या काही अशा संघटना आहेत की ज्यांचा एक खासदार नाही, आमदार नाही, साधा नगरसेवक सुद्धा नाही. काय ऐकणार आहे सरकार? तर हे सगळं लक्षात घेऊन आपण 8 तारखेची, 8 जुलैची जोरदार तयारी करावी आणि आपल्या समायोजनाच्या मागणीबद्दलची एक प्रक्रिया आम्ही जोरदारपणे सुरू ठेवलेली आहे. गेल्या 3 महिन्यापासून त्याला उत्तर मिळालेले आहेत आणि यादी दिलेली आहे. आम्ही विशेषतः 1128 गटप्रवर्तक महिलांची यादी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांची 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांना तुम्ही कायम कर्मचारी नेमा, ज्यांची 10 वर्षे पूर्ण झालेली नाही त्यांना समान कामाला समान वेतन द्या. 10 वर्षाची सेवा तुम्ही पकडत असताना आशा म्हणून काम केलेल्या ज्या गटप्रवर्तक असतील त्या दोन्ही सकट ज्यांची 10 वर्ष झालेली असतील त्यांचंही तुम्ही समायोजन करा. अशा पद्धतीने मागणी आम्ही त्या मागणी पत्रकामध्ये केलेली आहे आणि या पद्धतीने आपण त्याचा जरूर विचार करा. आपली ही निवेदन म्हणणं जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत द्या. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर जरूर आपण कळवाव्यात आणि याबद्दल ठोसपणे 8 जुलैची तयारी करावी एवढे आवाहन करून मी आजचं भाषण पूर्ण करीत आहे. धन्यवाद.